नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा गावरान बेत बनवणार आहोत की जो खाऊन तुम्ही नॉनव्हेज देखील विसरून जाल. तर मस्त अशी पाटवडी रस्सा बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी ना सगळ्यात पहिले आपल्याला पाटवडी रस्सा जरी बनवायचा असला ना तरी आपल्याला पाटवडी सगळ्यात आधी बनवून घ्यायची असते आणि त्यासाठी आपल्याला सगळा मसाला या ठिकाणी तयार करायचा आहे. तर मस्त असं सुकं खोबरं एक मोठी वाटी मी किसूनच घेतलेलं आधी, त्यानंतर धनं लसूण ह्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या काढून घेतलेल्या. त्यानंतर ना एका कढईमध्ये छानपैकी या बघू शकता खोबरं जास्तीचंच आहे, कारण की आपल्याला दोन गोष्टींसाठी या ठिकाणी खोबऱ्याचा वापर करायचा आहे. एक तर आपण जो रस्सा बनवणार आहोत त्याच्यासाठी देखील लागणार आहेत आणि सारणासाठी. तर मस्त असं खमंग कुरकुरीत होईपर्यंत ना न जाळता आपल्याला हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मीडियम फ्लेमवरतीच मी या ठिकाणी खोबरं भाजत आहे. एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून एकाच बाजूने ते छान असं जळणार नाही. तर बघू शकता छान असं खोबरं या ठिकाणी भाजलेलं आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी धणे भाजून घेणार आहोत. तर धणे देखील छान भाजायचे. तर त्यात आधी ना मी एक दालचिनीचा थोडासा तुकडा, एक वेलदोडा आणि त्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि थोडीशी खसखस देखील या ठिकाणी घातलेली आहे. ते देखील व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर काढून घेतलं आणि त्यानंतर सफेद तीळ देखील या ठिकाणी घातलेले आहेत. सफेद तिळामुळे ना मस्त अशी चव लागते. तर छान असे तडतडेपर्यंत मस्त असे मीडियम फ्लेमवरतीच आपण सफेद तीळ देखील या ठिकाणी भाजू घेऊ. तर या ठिकाणी ना मस्त असे गावठी तीळ वापरा, गावठी तिळामुळे ना चव छान येते. तर मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. सगळ्या प्रकारचे हे सगळे खडे मसाले असू द्या किंवा सुकं खोबरं वगैरे सगळं व्यवस्थित भाजलं ना तर त्याची चव चांगली येते. तर आता सगळं भाजून झाले आहेत. आता नंबर आला तो कांद्याचा. तर मग कांदा देखील मी उभा चिरून घेतलेला होता. कांदा देखील दोन मोठा कांदे या ठिकाणी घेतलेले आहेत आणि छान असे उभे कापून घेतले आहेत, कारण की आपल्याला त्याची पेस्टच करायची आहे. तर कांदा देखील थोडंसं तेल घालून ना छान असा भाजून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असा कांद्याचा कलर बदललेला आहे. आता कांदा देखील आपण काढून घेऊ आणि त्यानंतर लसूण देखील थोडासा फ्राय करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपलं सगळं भाजून झाल्यानंतर आता आपल्याला मसाले बनवायचे आहेत. तर मसाले बनवण्यासाठी ना आधी सगळ्यात आधी आपण सारणासाठीचा मसाला बनवूया. तर त्याआधी तीळ आणि जो आपण खडा मसाला भाजलेला होता तो थोडासा बारीक करून घेणार आहोत. तर त्यामध्ये ना आता खोबरं देखील घालून घ्यायचं आहे. भाजलेलं बऱ्यापैकीच खोबरं यामध्ये घालूया, कारण की आपल्याला दोन्हीसाठीचा हा मसाला आहे, परंतु आपण आधी सुकं जे आहे ते भाजून वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यातले आपण 2 चमचे जे वाटण आहेत ना ते आपल्याला रस्सा बनवण्यासाठी देखील कामात येणार आहे. त्यासाठी मी 2 चमचे वाटण या ठिकाणी काढून ठेवत आहे, हे सुकं वाटण.
आणि आता आपल्याला सारण बनवायचं आहे, तर माझ्याकडे भाजलेल्या दाण्याचा कूट होता तर तो मी तोच घातला. तुम्ही भाजलेले शेंगदाणे देखील घालू शकता आणि त्याच्यातला थोडासा कांदा देखील या ठिकाणी घातलेला आहे, लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये कोथिंबीर घालू शकतो. ती देखील छान असं ओबडधोबड या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालताच आपल्याला वाटायचं आहे. कांदा असल्यामुळे ते थोडंसं ओलसर होतं. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून ना छान असं मोकळं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते सारण भरता येईल. बघू शकता अशा पद्धतीने आतलं व्यवस्थित असं सारण या ठिकाणी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे सारण बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे त्यासाठी आपण तयारी करूया. स्टेप बाय स्टेप केलं ना की अवघड जरी वाटणारा हा स्वयंपाक असला ना तरी झटपट असाच तयार होतो. तर हे जे वाटण होतं सुकं आपण ते काढून ठेवलं आणि त्यामध्ये आता झटपट आपण घालणार आहोत आल्याचा तुकडा. बघू शकता थोडंसंच घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण जो भाजलेला कांदा होता तो यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर लसूण देखील घालायचा. भाजलेला कांदा घालूया. आता हे सगळं पाटवडीचं आहे ना त्यामध्ये लसणाचा खूप मोठ्या प्रमाणात लसूण वापरला ना खूप छान लागतं. यामध्ये भरपूर लसूण घातलेला आहे. बघू शकता वाटण देखील छान झालेलं आहे. तर आता एका कढईमध्ये ना आपण सगळ्यात पहिले तेल घालून घेऊया. स्टेप बाय स्टेप करत असल्यामुळे आधी आपण काय केलेलं मसाला सारण तयार करून ठेवलं, त्यानंतर रस्स्यासाठीचं वाटण तयार झालं आहे. यामध्ये जिरं आणि सफेद तीळ घातले तेलामध्ये आणि त्यानंतर आलं आणि लसणाचं थोडंसं खलबत्त्यात ठेचून घेतलं. आता आपल्याला याची खिशी घ्यायची आहे पाटोड्यासाठी, ते देखील घातलं. त्यानंतर थोडीशी हळद घातली आणि त्यानंतर आपण पाणी घालणार आहोत. आपल्याला कितपत करायचं आहे त्यानुसार ठरतं. त्यानंतर या ठिकाणी मी कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून ना छान अशी उकळी काढायची आहे. 5 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया आणि फुल गॅसवरती याची उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर ना यामध्ये मी 1 वाटी बेसन घालत आहे. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून ना सगळं यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही जर पाण्यामध्ये जरी मिक्स करून वरतून घातलं ना तरी देखील चालतं, परंतु हे झटपट होतं. तर यामध्ये बेसन घालून त्यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. चमच्याच्या ऐवजी तुम्ही लाकडाचा चमचा असेल किंवा लाटण्याने जरी केलं ना तर गुठळ्या कमी प्रमाणात होतात. तर अशा पद्धतीने सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. बघू शकता एवढं आपण जे पीठ घातलं त्याचं प्रमाण देखील या ठिकाणी बरोबर झालेलं आहे. तर छान अशा गुठळ्या फोडून झाल्या की थोडंसं आधी मीठ चाटून बघायचं, कारण की मिठाचं प्रमाणही योग्यच असायला हवं यामध्ये.
तर मीठ हे झाल्यानंतर ना यावरती आपण झाकण ठेवूया आणि साधारण 7 ते 8 मिनटं मंद गॅसवरती आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. बेसन जर कच्चं लागलं ना तर आपली ही रेसिपी म्हणजेच ही patvadi अजिबात चांगली लागणार नाही, त्यामुळे बेसन छान शिजवून घ्यायचं. तर बेसन एका बाजूला छान असं शिजत आहे तोपर्यंत आपण रस्स्यासाठीची तयारी करूया. तर एक कढई ठेवली आहे, त्यानुसार यामध्ये मी तेल देखील घातलेलं आहे. त्यानंतर जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि आता आपण जो मसाला मिक्सरला बारीक केलेला होता तो देखील तेलामध्ये छान खमंग परतवून घ्यायचा. एका बाजूला मसाला देखील परतवत आहे तर दुसऱ्या बाजूला आपली या ठिकाणी बेसन देखील छान असं शिजलेलं आहे. आता झटपट आपल्याला patvadi या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. थंड जर झाली तर आपल्या पाटवड्या अजिबात व्यवस्थित होत नाही, त्या तुटून जातात. त्यामुळे एक सुती छान असा कपडा ओला करून घेतला, त्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. आणि सगळं हे जे बेसन आहे ते या ठिकाणी त्या कपड्यावरती मी घालून घेतलेलं आहे. गरम गरमच ही प्रोसेस करायची असते. तर हाताला चटका लागू नये म्हणून तुम्ही या ठिकाणी एका वाटीमध्ये बाजूला पाणी घ्या आणि पाण्याचा हात लावून बेसन जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्या, जेणेकरून काय होणार की आपल्या हाताला देखील चटके बसत नाही आणि झटपट आपण हे बेसन सगळीकडे पसरवू शकतो. जोपर्यंत गरम आहेत ना तोपर्यंतच आपल्याला ह्या गोष्टी करता येतात. थंड झालं की त्याचे तुकडे व्हायला सुरुवात होते. आता आपण जे सारण करून ठेवलेलं आहेत ना ते सलग असं एकसारखं एका बाजूने भरून घ्या. तर यातलं थोडंसं चमच्याभर तरी सारण आपण उरवायचं, कारण की आपल्याला ते रस्स्यामध्ये घालायचं आहे. आता कपड्याच्या साहाय्याने ना दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित असं त्याला मसाला झाकला गेला पाहिजे अशा पद्धतीने बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने करायचं आणि हाताला चटके बसताय त्यामुळे हात पुन्हा पाण्यामध्ये ओला करून घ्या. अशा पद्धतीने त्याच्या आता या बाजूने हाताला छान पाणी लावलं आहे आणि मस्त अशा या कडा दाबून घेतलेल्या आहेत. हा कपडा आपण असाच ठेवणार आहोत साधारण अर्धा तासासाठी. बाकीचं आपली सगळी तयारी होईपर्यंत ना आपलं हे छान असं सेट होऊन जातं. तर बघू शकता इकडे मसाला देखील छान आपला परतवला आहे. आता इतक्या घाईमध्ये सगळ्या गोष्टी करताना ना मोठी मिस्टेक माझ्याकडनं झाली, ती म्हणजे यामध्ये मसाले घातल्याचा व्हिडिओ आलेला नाही. तर या ठिकाणी घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं होतं. तर तो व्हिडिओ ह्या patvadi करायच्या नादामध्ये आलेलाच नाही. तर झटपट असं जरी केलेलं असलं तर तुम्ही तेवढं समजून घ्या. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला गरजेनुसार पाणी घालून छान अशा उकळ्या या ठिकाणी काढून घ्यायच्या आहे. 7 ते 8 मिनिटांना छान उकळी काढून घ्यायची, म्हणजे मस्त अशी या रस्स्याला देखील चव येते. आणि जो सारणाचा मसाला उरलेला होता ना तो देखील यामध्येच घालून घेतलेला आहे. तर हे सगळं प्रमाण, साहित्य, जे काही मिरची मसाला सगळं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. तर बघू शकता अर्धा ते पाऊण तासानंतर ना आपली पाटवडी आहे ती व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. आता आपण कपडा आरामात काढून घेऊ शकतो आणि अजिबात तुटत नाही, दिसायला देखील मस्त अशी झालेली आहे. आता आपण आपल्याला हव्यात अशा आकारामध्ये कापून घेऊ शकतो. तर बघू शकता दिसतानाच तोंडाला पाणी सुटतंय ना, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने केले ना पाटवडी नक्कीच प्रत्येकाला जमेल.
तर आपण आता पाटवड्या कट करून घेणार आहोत. आतलं सारण देखील मस्त असं दिसत आहे. अशा पद्धतीने जर बनवले ना तर नॉनव्हेज देखील याला मागे टाकतं, अशी मस्त रेसिपी आहे. तर सगळ्या पाटवड्या आपण कट करून घेणार आहोत. तोपर्यंत आपला पाटवडी रस्सा देखील या ठिकाणी तयार झालेला आहे आणि सगळ्या पाटवड्या देखील या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण रस्स्याचा गॅस देखील बंद करूया आणि गरमागरम पाटवडी रस्सा आपण सर्व करणार आहोत. या पाटवडीसाठी ना चपातीऐवजी बाजरीची भाकरीसोबतच मस्त लागते. तर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही, फ्री आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इतका मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.